नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. थकबाकी मंजूर, तर मार्च संपण्यापूर्वीच थेट खात्यात होणार जमा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. जिल्ह्यातील हजारो कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा दिलासादायक बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांसाठी छप्पन कोटीहून अधिक प्रलंबित थकीत बिलांची रक्कम आता लवकरच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही बिले मंजुरीसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून शिक्षक संचालक कार्यालयाकडे पाठविण्यात आलेली आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांची थकीत बिले आता तातडीने तपासून लवकरच पाठवून मार्चपूर्वीच बिलांना मंजुरी देण्यासाठी सरकारकडून मंजुरी देण्यात आलेली आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी, निवड श्रेणी, शिक्षण सेवक कालावधी, नियमित वेतनखंड सेवा जोडणीसह अन्य प्रकरणातील थकीत बिले मंजूर करण्यात आली असून आता याच महिन्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मुंबईतील शिक्षण निरीक्षक, उत्तर, पश्चिम आणि दक्षिण विभाग तसेच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील साडेसहा हजार कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा मोठा दिलासा मिळणार आहे.